बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास एस आय टी मार्फत करावा यासाठी आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा समाज मंडळ शहापूर यांनी शहापूर तहसीलदारांना लेखी निवेदन दिले. यावेळी मराठा समाज मंडळ शहापूरचे पदाधिकारी उपस्थित होते.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची गेल्या बावीस तेवीस दिवसापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली आणि या हत्येतील मारो आरोपी अजूनपर्यंत अटक करण्यात आलेले नाही आणि बीड जिल्ह्यातील नागरिक अतिशय भयभीत आहेत आणि तिथून समजते की या आरोपींना मोठा राजकीय वरद हस्त आहे आणि या आरोपींच्या सोबत जो मुख्य सूत्रधार आहे, त्यांचा जो आका आहे, त्या आकाला सुद्धा अजूनपर्यंत अटक झालेली नाही आहे. तर आम्ही आज शा शहापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन आम्ही तहसीलदारांकडे सुपूर्द केलेलं आहे की या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या संदर्भात एक एस आय टी स्थापन करण्यात यावी किंवा निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत याची चौकशी करण्यात यावी आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, जेणेकरून असा गुन्हा परत या आपल्या सर्व समाजामध्ये कुठं घडला नाही पाहिजे. कारण या आज संतोष देशमुखच्या कुटुंबावरती अचानक फार मोठा आघात झालेला आहे आणि सर्व समाज या संतोष देशमुखच्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. त्यामुळे आम्ही पण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.